आपलं टायटल बघून तरी ओळखलंच असेल आज मी तुम्हाला काय सांगणार आहे. तर भरपूर काही गोष्टी अशा सांगणार आहे की ते तुम्हाला पुढे जाऊन पण उपयोगी पडणार आहेत. ह्यासाठी मी तुम्हाला आज म्हटलं आपल्या डेली लाईफस्टाईल या चॅनलवरती थोडं बहुत तुम्हाला ब्लॉगद्वारे आपल्या सांगू. ह्यासाठी म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग बनवायचा. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की माझे तर तुम्हाला माहिती आहे 3 चॅनल पहिलाच मॉनिटाईज होते आणि तिन्ही चॅनल माझे खूप चांगले चालले होते. तर त्यामध्ये तुम्हाला दोन्ही चॅनलचं पेमेंटसुद्धा येत होतं. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा माझा जो चॅनेल होता अमर कार या नावानी आणि दुसरा जो आपला नवीन म्हणजे आपला जो मेन चॅनेल आहे दीपा चव्हाण ब्लॉग, ह्या चॅनेलवरती तर तुम्हाला मी माझे डेली व्हिडिओज असतात कारचे, कार रिलेटिव्ह तुम्हाला मी अपडेट देत असते प्रत्येक गोष्टीची. तो तर आपला चालूच आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर दुसरी जो आपला अमर कार नावाचा जो चॅनेल होता तो काही कारणामुळे माझ्याकडून आता डिलेट झालेला आहे. म्हणजे दुसरी त्याच्यावरती यूज कंटेंट केलं म्हणजे यूज कंटेंट झाल्यामुळे यूज कंटेंटमुळे तो चॅनल आता माझ्याकडून डिलीट करण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालेलं आहे की मी यूज कंटेंट जे माझ्या मेन चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करायची तेच व्हिडिओ अमर कार चॅनलवरती मी अपलोड करायची. कारण असा विचार करायची इतक्या उन्हात जाते, उन्हात जाऊन व्हिडिओ शूट करते, पुन्हा म्हणजे एडिटिंग करते रात्रंरात्र बसून, एवढं काही सगळं काय करते, तर ते आपण का वाया जाऊ द्यायचं, ते का वेस्ट करायचं असं विचार करून मी त्या चॅनलवरती पण मी अपलोड करत होते. खरं ते असं झालं, यूट्यूबची पॉलिसी आहे की आपण एक कंटेंट 2 वेळा यूज करू शकत नाही या वापरू शकत नाही, किंवा माझं कंटेंट तुम्ही दुसऱ्या चॅनलवरती दुसरं कोणी वापरू शकत नाही, किंवा माझा फेस किंवा माझं जे वाईज किंवा माझे जे मी जे काही सॉन्ग वगैरे टाकलेले आहेत ते कुणीच वापरू शकत नाही. कारण तुम्हाला तर माहीत आहे त्याच्यावर लगेच कॉपीराईट स्ट्राईक येते आणि मी सुद्धा कोणाचं काही वापरू शकत नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. जर आपले यूट्यूबर कोणी माझे व्हिडिओ पाहत असतील ते काही सगळ्या यूट्यूबरना माहिती असतं, तर ही गोष्ट मला माहीत नव्हती आणि एवढं मी यूट्यूबबद्दल कोणाकडून अपडेट पण घेतलं नव्हतं, या मला एवढं काही माहितीसुद्धा नव्हतं. खरं हे माझ्यासोबत झालं. ॲक्च्युली मला कॉपीराईटचं पहिल्यांदाच मला एक मेल आला होता यूज कंटेंटचा, कारण मी यूज कंटेंट ह्या चॅनलचं त्या चॅनलवरती मी अपडेट करते म्हणून, अपलोड करते म्हणून. तर मी त्याच्यावरती एवढं काही लक्ष दिलं नाही. कारण मला त्या चॅनलचं सुद्धा पेमेंट आलं होतं. फर्स्ट पेमेंट मला त्या चॅनलचं 8,500 का हां 8,500 रुपये पेमेंट आलं होतं त्या चॅनलचं.
मग त्यानंतर मी एवढं पण लक्ष नाही दिलं, मी आहे तसंच डेलीचं चालू केलं. त्या चॅनलवरती सुद्धा मी छोटे मोठे असे व्हिडिओ अपलोड करतच होते. परत दुसऱ्यांदा एक मेल आली, त्यानंतर तिसऱ्यांदा आली आणि तो चॅनल आपोआप डिलीट झाला. डिलीट झाला त्यानंतर मी विचार केला, म्हटलं कसं काय डिलीट झालं. मग नंतर मी पाहिलं तर ते यूज कंटेंटमुळे माझा तो चॅनल डिलीट झाला. त्याच्यामुळे मी आणि थोडा त्रास तर झालाच त्या चॅनल डिलीट झाल्यामुळे, कारण आपण तिकडे व्हिडिओ पण अपलोड करत होते आणि मेन म्हणजे तो चॅनल आपला 5,500 सबस्क्रायबर तिकडे कंप्लीट झाले होते. 5,500 आपले माझे सबस्क्रायबर होते तिकडे. माझी ती यूट्यूब फॅमिली पण तिकडे खूप चांगली मोठी होती. त्याच्यामुळं मला थोडंसं वाईट वाटलं तो चॅनल डिलीट झाला म्हणून. खरं मी हार नाही मानली, मी पुन्हा अमर कार नावानेच पुन्हा नवीन चॅनल ओपन केला. अमर कार 123 हा असं चॅनलचं नाव आहे. पुन्हा मी तिकडे न्यू चॅनल ओपन केला आणि त्या चॅनलला सुद्धा आत्ता 3,500 सबस्क्रायबर कंप्लीट होत आलेला आहे. तो पण चॅनल मॉनिटाईज आहे. आता त्या चॅनलचं सुद्धा मला ह्या महिन्यामध्ये पेमेंटसुद्धा येईल. तर एक चॅनल डिलीट झाला म्हणून मी हार नाही मानली, मी दुसरा चॅनलसुद्धा पुन्हा उभा केला. आणि ह्याच्यामध्ये अमरला पण वाईट वाटलं, कारण की त्याची पण खूप मेहनत होती. काही त्याचे पण व्हिडिओ त्या चॅनलवरती अपलोड होत होते. तो पण उन्हामध्ये वगैरे एडिटिंग, कारण त्याला तुम्हाला तर माहिती आहे एडिटिंगचं काम तो पण करतो, त्याच्याकडे पण सर्व काही असतं एडिटिंगचं, शूट करणं त्याच्याकडे असतं. त्याच्यामुळे वाईट वाटलंच तो चॅनल डिलीट झाला. तर आपण चुकी केली म्हटल्यावर आता थोडं बहुत आपल्याला पण भोगावंच लागतं ना. त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, आपण न्यू चॅनल ओपन करू, पुन्हा तो उभा करू, म्हणून नवीन चॅनल उभा केला. तर आता खूप चांगला रिस्पॉन्स तुमचा सगळ्यांचा भेटतो. त्या चॅनलला सुद्धा तो स्वतःचे व्हिडिओ आता स्वतःचेच व्हिडिओ टाकतो, त्याच्यामध्ये माझं काही टाकत नाही. कारण कसं असतं, इकडे टाकलेला व्हिडिओ त्या चॅनलवरती आपण अपलोड करू शकत नाही, कारण एकच व्हिडिओ एकाच चॅनलला म्हणजे ग्राहित आहे. म्हणजे समजून घेतलं असेल तुम्ही मला काय बोलायचं आहे. कारण एका चॅनलला एकच व्हिडिओ आपण टाकू शकतो, तो डाउनलोड करून दुसऱ्या चॅनलवरती आपण अपलोड करू शकत नाही, असं होतं. त्याच्यामुळे आणि कारण की यूट्यूबच्या तर इतक्या पॉलिसी झालेल्या आहेत, तुम्हाला तर माहिती आहेच. यूट्यूब आजकाल प्रत्येक गोष्ट बारकाईने चेक करतं. प्रत्येक आता समजा जर आपण दुसऱ्याचं कोणाचं सॉन्ग जर घेतलं असेल तर त्याला सुद्धा कॉपीराईट स्ट्राईक येतेच. का तर आपण दुसऱ्याचं यूजच नाही करू शकत. जे नॉन कॉपीराईट सॉन्ग आहे तेच आपण यूज करू शकतो, किंवा यूट्यूबने काही आपल्याला सॉन्ग दिलेलं आहे ते आपण यूज करू शकतो. अशा काही गोष्टी यूट्यूबच्या ज्या पॉलिसी आहेत ना त्याच आपण फॉलो करू शकतो. कारण की आपल्या स्वतःच्या मर्जीनं काहीही त्याच्यावर काही करू शकत नाही. जर आपल्या मर्जीनं काही करत राहिलो तर आपलं चॅनेल नष्ट होण्याची शक्यता आहे, समजलं ना? तर असं काही करू नका. यूट्यूबची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीमध्येच राहून जर आपण काम केलं तर एकदम चांगलं आणि सुरळीत चालू शकतं. तर आता सांगायची गोष्ट म्हणजे त्या चॅनेलला कॉपीराईट आलं, आपलं यूज कंटेंट हे आलं, त्याच्यामुळे तो चॅनल डिलीट झाला. काही प्रॉब्लेम नाही आहे. खरं मी माझ्या मेन चॅनलला खूप चांगलं काम करते, तुम्हाला पण माहिती आहे. नेहमी डेली डेली तिकडे आपले व्हिडिओ असतात, तुमच्यासाठी नवीन नवीन शोरूमचे व्हिडिओज घेऊन येत असते, नवीन नवीन शोरूमच्या कार्स तुम्हाला दाखवत असते. तुम्ही पण खूप चांगला प्रतिसाद देता मला, तिकडे खूप लाईक करता त्या चॅनेलला सुद्धा तुम्ही, चांगले व्ह्यूज येतात, चांगलं पेमेंटसुद्धा येतं आणि छोटं मोठं मी जे ॲड करते त्यातसुद्धा मला काही ना काही ते थोडं बहुत मिळत असतं. त्यात मी खुश आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मेन म्हणजे आता जो आपला नवीन चॅनल एक आता सुरू झालेला आहे, हा deepa lifestyle, म्हणजे इकडे डेलीचे जे ब्लॉगिंग असतात, म्हणजे डेली अपडेट, मी कुठे जाते, काय करते, कुठल्या शोरूमचं शूट करते किंवा आज कुठे काय करणार आहे, हे तर मी ह्या चॅनलवरती थोडं बहुत आता अपडेट देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. कारण कसं असतं, आपल्या डेली लाईफमध्ये काय चाललं हे पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला माहिती पाहिजे. म्हणून मी म्हटलं चला आता छोटं मोठं आपण ह्या चॅनलवरती पण थोडं बहुत आपण करू. तर मला पहिल्यापासूनच तुम्हाला माहिती आहे, पहिल्यापासूनच मला रील्स बनवायला खूप आवड होती आणि आवडतं सुद्धा, अजून पण आवडतं. मी अजून पण एवढ्यातून सगळा वेळ काढून मी रील बनवतेच बनवते. मला इंस्टाग्राम माझं दुसरं प्रायव्हेट अकाउंट आहे, त्याच्यावर सुद्धा मी माझ्या छोट्या मोठ्या रील्स टाकत असते. तिकडे काय एवढे सबस्क्रायबर वगैरे नाही आहेत, 3000 आता सबस्क्रायबर तिकडे कंप्लीट होत आलेले आहेत. खरं एवढे काही नाही आहेत. खरं एक आवड म्हणून मी त्या चॅनलला सुद्धा माझे छोटे मोठे एक रील टाकतच असते. आणि आता आपलं कसा बिझनेस अकाउंट आहे तर ह्यामध्ये मी काही गडबड करू शकत नाही, म्हणजे आपल्या ह्या बिझनेस अकाउंटमध्ये मी माझ्या अशा रील नाही टाकू शकत, म्हणून मी स्वतःचं दुसरे एक अकाउंट बनवलेलं आहे आणि ह्यामध्ये आपले छोटे मोठे असे रील टाकत असते. तर आणि ह्या चॅनलवरती पण मी रील अपलोड करते, कारण की हा तर आपला ब्लॉगिंग चॅनल आणि म्हणजे डेली लाईफस्टाईल चॅनल आहे, ह्याच्यामध्ये आपल्या छोट्या मोठ्या रील टाकत असते. तर ह्या चॅनलला जर तुम्ही बघत असाल तर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि जी मी चूक केली ती चूक तुम्ही पण करू नका, कारण की यूट्यूब ह्या गोष्टीला ॲक्सेप्ट करत नाही. कारण की यूज कंटेंट किंवा कॉपीराईट जर सॉन्ग तुम्ही कुणाचं घेतलं असेल या कुणाचं कंटेंट चोरून घेतलं असेल, ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही, लगेच चॅनल डिलीट होतो, हे लक्षात ठेवा. कारण की पहिल्यासारखं आता राहिलं नाही. यूट्यूबवर काम करायचं म्हटलं तर खूप अतिशय हुशार होऊन काम करावं लागतं. पहिला चालायचं ह्या गोष्टी, पहिला कसं व्हायचं, कोणी म्हणजे यूट्यूब इतकं लक्ष नाही द्यायचं, एवढं चेक नाही करायचं. आता तर पुन्हा एक आपण जर व्हिडिओ अपलोड केला ना तर रिचेकिंग होतं. इतकं बारकाईने यूट्यूब आपलं चेक करतं. पूर्ण यूट्यूब आपला व्हिडिओ चेक झाल्याशिवाय आपण पब्लिश करू शकत नाही, कारण की यूट्यूबची इतकी पॉलिसी स्ट्रॉंग झालेली आहे ना की बस आता यूट्यूब चालवणं म्हणजे इतकं पॉसिबल नाही आहे, पहिलेसारखं राहिलेलं नाही आहे. लगेच आता चॅनलसुद्धा मॉनिटाईज होत नाही, या सबस्क्रायबरसुद्धा आता 1000 सबस्क्रायबर गेन करायचे म्हटले ना तर खूप वेळ लागतो. कारण की आजकाल कोणी बघ आता जे जे ते उठतं आता यूट्यूब चालू करतं, जे ते आता यूट्यूबर होण्यासाठी प्रयत्न करतं, बरोबर आहे ना. तर हे तर होणारच आहे, कारण की कसं यूट्यूब पहिला इतकं कोणी यूज करत नव्हतं, कोणी वापरत नव्हतं, तुम्हाला तर माहिती आहे. तर तुम्ही पण सावध राहा, कारण की जर तुम्ही असे करत असाल एक तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे जे पण आपलं अकाउंट आहे हे सेपरेट सेपरेट बनवा. एकाच ईमेल IDनी दोन यूट्यूबला ॲड करू नका, कारण की कधी कधी काय प्रॉब्लेम होतो, जर एका यूट्यूबवरती आपलं कॉपीराईट आलं या यूज कंटेंटचा ईमेल आला, मेसेज आला, तर तो चॅनल ह्या चॅनलसोबत पण डिलीट होऊ शकतो, कारण की दोन्ही एकाच मेल IDने आपण जर ओपन केला तर. असं करू नका. माझे सगळे मेल, माझे जेवढे पण यूट्यूब चॅनल आहेत, मी जेवढे पण चालवते ते सगळे माझ्या वेगवेगळ्या अकाउंटनी जे वेगवेगळ्या नावाने आहेत, त्याच्यामुळे मी आतापर्यंत <laughs> वाचले. कारण की जर माझं ते अकाउंट ह्या अकाउंटला ॲड असतं ना तर माहिती नाही मी यूट्यूबवर बनले असते की नाही. कारण की म्हणजे वेगवेगळ्याच अकाउंट तुम्ही पण ठेवा आणि यूट्यूबवर काम करा, चांगलं करा. खरंच यूट्यूबवरती काम केल्याने तुम्हाला तर माहिती आहे जनरल नॉलेज आणि मार्केटिंग काय हे समजून येतं. आणि दुसरी गोष्ट धाडस. मला एखाद्याच्या समोर बोलायचं म्हटलं तर मला स्वतःला असा घाम फुटायचा आणि मी इतकी घाबरायची, मला सुचायचं नाही काय बोलायचं काय नाही. तर मी जेव्हापासून यूट्यूबवर काम करते तेव्हापासून मला सगळ्या गोष्टी म्हणजे असं सहजासहजी होऊन जातात, कारण की मला आता कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. समोर म्हणजे मी जॉब करायची त्यावेळेला सुद्धा नॉर्मली मला माझ्या सरांच्या समोर जर बोलायचं तर मी घाबरत होते, काय बोलायचं आणि कसं बोलायचं ह्या गोष्टी ना म्हणजे मला लय भीती वाटायची, खूप खूप भीती वाटायची. खरं आता धाडस होतं आणि माझ्यात धाडस आता ते निर्माण झालेलं आहे यूट्यूबमुळे. काहीतरी चांगलं शिकायला पण भेटलं यूट्यूबमुळे.
बाहेरची दुनिया पण पाहायला भेटते. ॲक्च्युली मी नवीन नवीन शोरूममध्ये जाते आणि मेन म्हणजे तुम्हाला आवड पाहिजे. कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल ना, तर त्या गोष्टीची तुम्हाला आवड पाहिजे. म्हणजे सपोज तुम्हाला तुम्ही स्वतःचे चॅनल ओपन करू शकता, ठामपणे मी सांगते, कारण तुम्हाला जर समजा स्वयंपाकाची आवड असेल, नवीन नवीन गोष्टी काही ना काहीतरी बनवायची आवड असेल, तर तुम्ही तुमचं एक चॅनल काढू शकता. म्हणजे त्या रिलेटिव्ह तुम्ही चॅनल बनवू शकता. जर समजा तुम्हाला काही वाचण्याची किंवा काही लिखाणाची सवय असेल, कुणाला खेळाची सवय असते, जसे की कबड्डी, खो खो, म्हणजे मार्केटबद्दल काही गोष्टी माहिती असतात, त्याबद्दल जर तुम्हाला करायचं असेल ते पण तुम्ही करू शकता, मार्केटबद्दल सांगू शकता काही गोष्टी. आता जसं मला आवड होती टू व्हीलर, फोर व्हीलर ह्या गोष्टींची खूप आवड होती. मला चालवण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी आवडतात. म्हणजे मला फोर व्हीलर चालवायला सुद्धा आवडते, टू व्हीलर सुद्धा आवडते. म्हणून मी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं आणि मला आज मी सक्सेस झाले ह्या गोष्टीमध्ये. आणि मी आज माझं चॅनल तुम्हाला तर माहिती आहे, दीपाचा ऑन ब्लॉग हे आता 1.5 लाखाचे म्हणजे 1.5 लाखाची फॅमिली माझी होत आलेली आहे आता. आणि खरंच खूप आनंद होतोय, खूप खुशी होते, कारण की जे मी कुणासोबत असं म्हणजे काही गोष्टी शेअर करत नव्हते, त्या आज मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करते. म्हणून म्हटलं खूप आजचा हा छोटासा मी ब्लॉग बनवते. चॅनल डिलीट झाला याचं काय मला जास्त दुःख वाटत नाही किंवा काय नाही, कारण मी दुसरा चॅनेल त्याच्यावरती पुन्हा उभा केलेला आहे. तो चॅनेल माझा आता कमसे कम 3,500 सबस्क्रायबर पण तिकडे कंप्लीट झालेले आहे. ह्या महिन्यात माझं त्या चॅनलला पेमेंटसुद्धा येईल. आणि मित्रांनो, तुम्ही पण यूट्यूबर असाल तर ठामपणे एकाच गोष्टीला पकडून राहायचं, कारण की कसं असतं, जे काम करतो ना आपण त्या चॅनेल, म्हणजे आता समजा तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बनवत जा, बनवत जा, आठवड्यातून एक व्हिडिओ तर आपल्या चॅनलला अपलोड व्हायलाच पाहिजे, किंवा 4 दिवसाला एक अपलोड करा. जर तुमच्याकडून काही गोष्टी प्रॉब्लेम येत असतील व्हिडिओ शूट करण्यासाठी, या व्हिडिओ काही काही लोक काही जॉब करतात, त्या गोष्टी त्या ह्याच्यातून होत नाही, तर तुम्हाला ह्या गोष्टी अपलोड चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही एक दिवस सोडून किंवा 2 दिवसाला एक रील तरी अपलोड करत जावा. काहीही तुम्ही टाकत जा, तेव्हा तुमचा चॅनल तो ह्याच्यामध्ये राहील, म्हणजे चालूमध्ये राहील. म्हणजे तुम्हाला लगेच यूट्यूब म्हणजे आता चॅनेलवरती जर आपण व्हिडिओ नाही टाकले ना तर आपला चॅनल डायरेक्ट गायब होतो. तुम्हाला तर माहिती आहे ना, आजकाल ही पॉलिसी आलेली आहे यूट्यूबची. त्याच्यामुळं तुम्हाला म्हटलं चॅनेलवर काम करत असाल तर खूप लक्ष देऊन काम करा आणि सर्वजण हॅपी राहा, आनंदी राहा, काही ना काहीतरी आयुष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करा. पैसे तर सर्वच कमवतात, तर काहीतरी आपलं नाव राहायला पाहिजे, असं काम करायचं जेणेकरून आपल्याला सगळीजण ओळखले पाहिजेत. फक्त आपले घरचेच नाही ओळखले पाहिजे, सारी दुनिया ओळखले पाहिजे. कारण की कसं माहिती आहे का, एक चांगलं काम केलं ना तर सगळे ओळखतात. त्याच्यामुळे चांगलं काम करा, हॅपी राहा, आनंदी राहा, सुखी राहा आणि लाईफचा एन्जॉय करा. लाईफ तर कवडी आहे, तुम्हाला माहिती आहे, आजकाल काय ना काय तर होत राहतं. त्याच्यामुळे लाईफचा एन्जॉय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. हे न्यू चॅनल आहे, ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. कारण न्यू चॅनल असल्यामुळे कोणाला माहिती नाही, तर शेअर करायला विसरू नका. तर मी भेटेन असेच नवीन नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्ते.